म्हणतो म्हणजे सोपं पडेल. मराठा समाजाला आरक्षण SEBC वर्गामध्ये दिल्यानंतरही, वेगळं 10% दिल्यानंतरही आणि ते कोर्टात आम्ही टिकू, कारण या आधीचं माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असतानाचं रिझर्वेशन आरक्षण मराठा समाजाचं हे केंद्रामध्ये टिकलं नाही. त्याच्यामध्ये त्यावेळच्या उद्धवजी सरकारने पुरेशी मेहनत घेतली नाही असा आमचा आरोप आहे. पण ते फेटाळताना जी निरीक्षणं नोंदवली सुप्रीम कोर्टाने, त्या सर्व निरीक्षणांचा विचार करून, उदाहरणार्थ सॅम्पल सर्वे जो आहे ते सॅम्पल जास्त घ्यायला पाहिजे, ते यावेळेला 3 कोटी घेतले. त्यामुळे आमचा दावा असा आहे की SEBC आरक्षण जे मराठा समाज वेगळे देतं आम्ही टिकू. तरीसुद्धा मोठ्या प्रमाणावर मराठा समाजामध्ये हा विषय सुरू आहे की आम्हाला कुणबी म्हणा, सरसकट कुणबी म्हणा आणि सरसकट कुणबी म्हणून ओबीसीतून आरक्षण द्या, जे 50%च्या आत असेल ते नक्की टिकेल. आज आम्ही मराठा समाजामध्ये आरक्षणासाठी काम करणाऱ्या अनेक संघटनांचे नेते, ज्यात मनोजदादा जरांगे पाटलांना सुद्धा संपर्क केला. ते आजारी असल्यामुळे फोनवर नाही आले, परंतु त्यांच्या वतीने एक सरपंच महोदय येत होते आणि त्यांनी असं म्हटलं की बा आत्ताच्या त्यांच्या तब्येतीच्या स्थितीमध्ये त्यांना येता येणार नाही, पण आम्ही एक नोट पाठवतो. ती नोटसुद्धा बैठकीमध्ये आम्ही वाचून दाखवली. म्हणजे त्या अर्थाने त्यांचंसुद्धा म्हणणं बैठकीत आलं. अशी बैठक झाल्यानंतर मग एक बैठक झाली, प्रामुख्याने 3 रिटायर्ड जजेसची जी कमिटी झालेली आहे, रिटायर्ड जज निवृत्त न्यायाधीश भोसले साहेब, निवृत्त न्यायाधीश गायकवाड साहेब आणि निवृत्त न्यायाधीश शिंदे साहेब, त्यांच्याबरोबर AG आणि लॉ सेक्रेटरी आणि आम्ही शंभूराज देसाई, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, जगदीशसिंग राणा, आमचे राजा राजा राऊत असे सगळे बसलो. तर त्या सगळ्यातून जो निष्कर्ष निघाला आहे तो निष्कर्ष वारंवार हाच निघतो आहे की 10 प्रकारची डॉक्युमेंट्स ही कुणबी दाखला मिळण्यासाठी हवी होती, ती आपण 42 केली. म्हणजे कुणबी दाखला मिळवणं आणखी सोपं केलं. त्यातून आतापर्यंत शिंदे समिती नेमल्यानंतर 1,76,000 नोंदी सापडल्या आणि एक नोंद हे 300 दाखले क्रिएट करतं. मग माझा चुलत भाऊ आणि माझा मुलगा, माझी बहीण, कारण ती बहीण जोपर्यंत तो दाखला मला मिळतो तर तिला पण तो मिळतो. असं 1,76,000, 1,77,000 नोंदी ज्या सापडल्या, ज्याच्यातून प्रत्येकी 300 एवढ्या नोंदी मिळतील, त्यांना कुणबी दाखले मिळाले, ते ओबीसीत गेले, त्यांना ओबीसीचे फायदे मिळायला सुरुवात झाले. यावेळेला ॲडमिशनला मी उच्च शिक्षण मंत्री आहे, तर अनेक जण काल परवापर्यंत मराठे होते, कुणबी दाखला मिळाला आणि त्यांनी ओबीसीतून ॲडमिशन घेतलं. पण सरसकट सर्व मराठ्यांना कुणबी करा याची खूप कायदेशीर अडचण आहे असं वारंवार आलं.
पण असं ठरलं आहे की 2 दिवसानंतर मराठा संघटनांच्या नेत्यांच्या मध्ये आलेल्या मागण्या, जशी एक मागणी मराठा समाजाच्या नेत्यांच्या बैठकीत आली आहे की SEBC आम्हाला नको, आम्हाला पुन्हा एकदा आर्थिकदृष्ट्या मागासाचं EWS जे आरक्षण आहे ते आरक्षण आम्हाला मिळावं, कारण त्यात ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं, त्याला आता सुप्रीम कोर्टात टिकल्यानंतर मागे जायला काही वाव नाही आणि त्यात जातीचं आरक्षण नसणाऱ्यांना ते मिळत असल्यामुळे खूप कमी जाती राहिल्या आणि मराठा समाजाला 3 वर्ष 8.5 9.5 9.5% मिळालं. केंद्रातल्याही नोकऱ्या, केंद्रातल्याही सवलती त्यांना एलिजिबल असतात, पात्र असतात. मग आम्ही ते घालवलं आणि SEBC मिळवलं. तर आमचं SEBC काढून घ्या, कारण SEBC असताना आर्थिकदृष्ट्या मागासांचं आरक्षण देता येत नाही. त्याची तळटीपच अशी आहे की जातीचं आरक्षण मिळणाऱ्यांना ते आरक्षण मिळणार नाही. आता हे एक नवीनच विषय समोर आला, याला सर्व समाजाने मागणी मान्य करायला लागेल आणि SEBCचं आरक्षण दिलेलं मागे घेणं हा काही सोपा विषय नाही आहे.